ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अजितदादांकडे निधी मागायचा संबंध नाही, ज्यांच्या त्यांच्या नेत्यांकडे निधीसाठी पाठपुरावा करावा, इद्रिस नायकवडी यांचा टोला. काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सांगली मिरजेतील माजी महापौर मैनुद्दीन बागवान, सुरेश आवटी हा गट राष्ट्रवादी प्रवेशासाठी भेटले होते, अशी चर्चा होती. याबाबत नायकवडी यांना विचारणा केली असता त्यांनी दादांना अनेक लोक भेटत असतात, पण भेटायचं एका कारणासाठी, दाखवायचं एक कारण हे योग्य नाही. प्रवेशासाठी भेटले असता निधीसाठी भेटलो असं दाखवण्यात आलं असल्याचा आरोप नायकवडी यांनी केला.
अनेक लोक अजितदादांना भेटत असतात आणि भेटल्यानंतर त्यांना विचारल्यानंतर ते सांगत असतात की निधीसाठी आम्ही गेलो होतो. खरं तर निधीसाठी अजितदादांच्याकडे यांनी जाण्याचा काही संबंध नाही आहे, कारण त्यांचे त्यांचे पक्ष आहेत, त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न, त्यांच्या निधीचा विषय त्यांनी सोडवायचा असतो. पण जायचं एका कारणासाठी आणि सांगायचं एका कारणासाठी गेलो होतो, ही पद्धत कुठेतरी बंद झाली पाहिजे. आणि सर्व संघटनेच्या दृष्टिकोनातून मी सगळे ओळखून आहे आणि नामदार अजितदादांनी सांगली जिल्ह्याची बहुतांश जबाबदारी ही आणि विशेषतः महापालिका क्षेत्राची जबाबदारी माझ्याकडे सोपवलेली आहे. आणि त्यामुळं मी कोण पक्ष प्रवेश करणार आहेत, कोणत्या उद्देशाने करणार आहेत, पक्षप्रवेशाचा उद्देश हा स्वच्छ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणालाही पक्षात प्रवेश दिला जाणार नाही, हे आमचं धोरण ठरलेलं आहे.